समितीच्या निवडणुका लागलेत, काय असेल गावातलं वातावरण, कुठल्या पक्षाला जास्त पोषक वातावरण आहे?
सध्या घरनिकी गाव हे 100% भाजपला अनुकूल आहे.
बर.
कारण आत्तापर्यंतचा जर आपण 2014पासूनचा मतदारांचा आकडा बघितला सगळा, तर समाधान आवताडे जे आपले आमदार साहेब त्यांचा गट जिकडा असेल त्या बाजूला आपल्या गावातून मतदान जास्त होतं. आणि यावेळेस भाजपकडून अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या गावामध्ये विकास कामं झालेली असल्यामुळं भाजपला आणि माननीय आमदार समाधानदादा आवताडे यांच्या संपूर्ण पॅनलला कमळाला चांगल्या पद्धतीनं मतदान घरनिकी गावातून होणार आहे.
आमदार या गावात सक्रिय असतात का?
असतात असतात.
मूलभूत विकासाबाबत काय मत आहे?
चांगल्या पद्धतीनं आमच्या गावाचा विकास केलेला आहे. तीर्थक्षेत्राला आमचा ब दर्जा दिलेला आहे. हनुमानाचं जे मंदिर आहे अतिशय जागृत देवस्थान आहे आणि या देवस्थानाला ब दर्जा दिलेला आहे. रस्त्याची व्यवस्था चांगली केलेली आहे, रस्ते चांगले केलेले आहेत, खूप चांगली सभामंडपं दिलेली आहेत. अशा म्हणजे एकंदरीत मूलभूत सुविधा ज्या ज्या आहेत होऊ लागला, विकास होऊ लागला.
व्हायला लागलाय विकास, व्हायला लागलाय. बर, किती टक्के मतदान होईल मग? म्हणजे पक्षाला तुम्ही भाजपाचं वातावरण आहे असं मत आहे, किती टक्के चालतील?
70% भारतीय जनता पक्षाला आमच्या गावातून लीड फिक्स आहे, लीड फिक्स आहे.
म्हणजे लीड फिक्स आहे. बर.
असल्यामुळं तो देखील एक चांगला फायदा भारतीय जनता पक्षाला होणार आहे.
हम्म, हम्म. बर, काय असणार आहे वातावरण? जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, कोणाच कल आहे जास्त गावात?
आमदार साहेबांच्या पार्टीचं.
बर, का हो?
काय पहिल्यापासून आमदार साहेबांचंच गाव आहे हे असं पण, आणि आमदार साहेबांची कामं बी बरे चांगलीच आहेत.
बर. हम्म, हम्म,
बरे म्हणण्यापेक्षा चांगलीच कामं आहेत त्यांनी.
हम्म.
ते पहिल्या 25 वर्षाचं जी इतिहास आहे आणि त्या 25 वर्षा मानानं सध्या आमदार साहेबांची चालू चालू असणारी पंचवार्षिक, त्या मानानं खूप चांगला विकास केला आमदार साहेबांनी.
हम्म. बर.
त्यामुळं कोणत्याही कामात आमदार साहेब
जिल्हा परिषदेला करुणा शिवशरण भाजपाचे आहेत आणि त्यांच्या विरोधात कोमल ढोबळे आहेत, कसं बघताय त्याकडे?
करून ताईंनाच लीड जाईल.
बर.
कारण पूर्णपणे आमदार साहेबांचं एकंदरीत काम बघताना की कधी कोणता फोन केला आहे आणि आमदार साहेबांनी कोणतं काम केलं नाही असं झालं नाही.
हम्म.
आता पण डीपीचा विषय मांडला इथं, आमदार साहेबांनी 5 मिनिटात फोन करून एका तासाभरात डीपी गेलं. 2-3 दिवस झालं डीपी नाही वस्तीवरती, आता एका तासात ते डीपी आणून बसवतो म्हणले.
हम्म, हम्म.
असं एकंदरीत आमदार साहेबांचं काम आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, गावातून कोणता पक्ष जास्त चालेल?
गावातून सध्या सगळ्या युवकांचं असं म्हणणं आहे की एकदा बदल घडला पाहिजे.
बर.
की बाबा आतापर्यंत जे या सत्ता भोगत येते एक जवळजवळ 15 वर्षे 20 वर्षे झाली, त्या सत्तेपासून गावाचा काय विकास झाला ही सगळ्या लहान पोरापासून ती मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांना माहिती आहे. त्या विकासासंदर्भात आपल्या गावाचं एक म्हणणं आहे की बाबा आज सत्ता परिवर्तन एका युवकांच्या हातात द्यायचं, असं एक सत्ता परिवर्तन करायचं आमचं एक इच्छा आहे.
जिल्हा परिषदेला कोणत्या पक्षाला जास्त मतदान होईल गावातून?
जिल्हा परिषदला घड्याळ ह्या पक्षाला जास्त मतदान होईल आणि पंचायत समितीला रिक्षा ह्या चिन्हाला जास्त मतदान आमच्या गावातून 90% मतदान आम्ही करणार आहे.
बर.
आणि एकदा त्यांना काम करण्याची संधी एकदा गावातर्फे देणार आहे आम्ही.
बर, किती टक्के मतदान होईल मग घड्याळला?
घड्याळ आणि रिक्षाला 90% मतदान करण्याची आमची ही आहे, इच्छा आहे, धडपड आहे.
धडपड आहे. बर
त्यातून काय 80% पर्यंत होऊ शकते.
बर, ठीक. काका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, काय गावातलं वातावरण कोणत्या पक्षाला जास्त आहे, कोणता पक्ष जास्त चालतोय?
काय नाही, भाजप.
का हो, का भाजप?
भाजप पक्का पक्षच तसा आहे.
बर.
हाय वातावरण आहे. आता दिल्लीतला पक्ष ह्यात आला, गल्लीत आला. पहिलं गल्लीत नव्हता कायच, आता सगळ्या घराघरात भाजप आले.
हम्म. बर.
त्यांचं कामच आहे.
आमदारांची कामं कशी आहेत?
ते आमदारचं तर नावच काढायचं, नाद कराय.
पाणी प्रश्न सोडवलंय म्हणते,
सगळं सगळं काय पाहिजे ते प्रश्न सोडूया.
म्हणजे आधीच्या तुलनेत जास्त विकास झाला असं म्हणायचं आहे.
आज जास्त विकास, लय विकास. 20 वर्ष माती झाली होती सगळ्या तालुक्यात.
ढोबळ्याने केली आहे 20 वर्ष तालुक्याची केली आपण, गावाची नाही.
हां,
किती टक्के होईल मग मतदान भाजपाला?
कुठं कुठे? इथं इथं 70% होईल की,
हम्म. बर, म्हणजे लीड भाजपाला आहे म्हणायचं.
100%.
ठीक.
काय करायची रेश
काय गावातलं वातावरण, कोणता पक्ष चालतोय जास्त?
BJP.
बर, का हो, का?
अहो त्यांना लय काम केले, लाडक्या बहिणीचे पैसे चालू केले, तर
हो का? जरा मुलाखत दिली, मुलाखत दिली जरा.
हम्म
रेशनला माल फुकट आहे, पुन्हा तुम्हाला नमो शेतकरी पेन्शन आहे, PM किसान पेन्शन आहे, विधवा बाईंचे पैसे वाढवले, तर
हम्म हम्म. बरं, मला हे सांगा, लाडक्या बहिणीचे जे पैसे मिळतात त्याच्यामुळं सर्वसामान्य कुटुंबाला आधार मिळतोय असं वाटतंय का तुम्हाला?
70% आधार आहे यात.
होय, म्हणजे एक चांगली स्कीम आहे म्हणजे.
हां,
बर, याचा कुठंतरी फायदा भाजपाला होईल वाटते का?
कुठं तर म्हणू नका, पाक देशातच फायदा आहे भाजपाला.
बर बर बर, ठीक. काय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, कोणाचं वातावरण, कोणता पक्ष जास्त चालेल वाटतंय?
कमळ.
बरं, काय कारण आहेत कमळ चालेल?
काय विकास
होय, आमदारांची विकास कामं कशी आहेत?
भरपूर झालेत काम, अजून पण चालूच आहे ते पुढचे कामं.
बर, आता जिल्हा परिषदेला लक्ष्मी दहिवडी गटात भारतीय जनता पार्टीकडून करुणा शिवशरण आहेत आणि कोमल ढोबळे त्यांच्या पुढे सक्षम विरोधक म्हणून आहेत.
मत विकासालाच होणार आहे हो, त्यामुळे अडचण काय येणार नाही, विकासावरच सगळं चालणार आहे ना.
बर. हम्म हम्म. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागली ती, गावातनं कुठल्या पक्षाला वातावरण जास्त आहे?
तसं काय सांगता येत नाही अजून.
बर, तरी पण पाठीमागे चर्चा वगैरे?
चर्चा आता ह्यांची चालू झाली, ह्यांची माणसं म्हणणार ह्यांची, त्यांचीच चर्चा झाली त्यांचीच म्हणणार.
बर, म्हणजे अजून काय सांगता येत नाही वातावरण.
गावातला उमेदवार आहे, काय सांगता येते.
बरोबर.
तालमीचं हे बोलवा.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागली होती.
तेवढं तसलं येत नाही म्हणून तर माग माग आहे.
काय कोणाचं वातावरण आहे जास्त?
आता आहे आमदार आमदारकडं म्हणल्यावर आता
आमदार कोणत्या पक्षाचे आहेत?
तेवढं पगपत्रा पडायत नाही, नाही तर भाजप.
बर बर बर. हाय का हो, मला हे सांगा तुम्ही, विकास हाय का बऱ्यापैकी?
हां,
म्हणजे पाठीमागच्या 10 वर्षाच्या तुलनेत आता बदल झालाय का गावातला?
आहे बरं बघ, आहे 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 आहे, हां, बदल आहे.
बर.
हे आताच म्हणलं की 90% 100%, मी काय म्हणत बी नाही, पण बाकीचीच म्हणते 100% 9% होतं. मग आपण काय फिरतोय माणूस, फिरणार माणूस
तुम्हाला विकास कुठं बदल झालाय वाटतंय का गावात?
वाटतंय लगेच कालच्याला ना आजच्याला फरक पडला मग.
फरक पडलाय? कामं झालेत का हो?
हां हो.
बरं ठीक. काका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागली ते काय वातावरण आहे गावात, कोणता पक्ष चालेल, काय वाटतंय?
सारखं ध्यान ठेवायचं देवस्थान नाही माळ घातली म्हणून तकडं. हा, रोजचं आपलं पहिलं सोडायचं नाही आणि लय माळ
हे समाधान झालं.
होय.
घातली म्हणून बी लय देवाय नादाला लागेल.
एवढं मोठा निधी, एवढं मोठं रस्तं, एवढं मोठं पाण्याचं क्षेत्र, पाणी प्रत्येक वेळेला पाठवून दिलं किंवा घरोघरी पाणी दिलं, प्रत्येकाच्या घरोघरी पाणी दिलं. आजपर्यंत जे काय कुणीच कार्य केलं गेलं नाही ते समाधानानं आज कार्य करून दाखवले गेलं. आणि आता पुढचं बी कार्य त्यांचं चांगलं
ढोबळे सरांची मुलगी पण उभारले.
ओव्हरली बरोबर आहे. ढोबळे सरला आम्हाला ताशान हलगी वाजायला आली, दुसरा काय निधी दिला?
हा.
रोजच बोलतो ढोबळे सरला. इथं माने साहेब, माने साहेब सभापती माने होतो नाही, माने साहेबा समोर बोललो होतो मी त्याला समोर गावात आल्यानंतर.
हम्म.
हे माने सरकार जे होते ना ते दोघं वेळ ती ढोबळे सरला म्हणलं आम्हाला तू ताशान हलग्याच वाजवायला बोलले, म्हणलं दुसरं काय करून दिलं नाही म्हणलं.
हम्म.
ढोबळे सरला सरळ तोंडावर बोललो तुम्ही.
हम्म. हम्म.
मग काय त्यांचा संपर्क आहे? 30 वर्षात काय समाजाचं केलं आमच्या त्याने?
हम्म.
म्हणून म्हणायचं आहे हे आम्हाला जे आमचा मुख्य शेतकऱ्याचा राजा, जनतेचा राजा म्हणून आम्ही त्यांच्याकडे बोट करून बघतोय बघा.
किती टक्के होईल गावात ना मतदान? मतदान लीड कुणाला जाईल मग?
मतदान दादाकडे जाणार भाजपाला.
भाजपालाच. बर.
विनायक शरणत आहे,
कोणते कोणत्या उमेदवाराला?
विनायक यादव आणि शिवशरणत.
आणि हां हां. बर बर. काका, काय वातावरण आहे गावातलं? निवडणुका तोंडावर आलेत.
वातावरण, निवडणुकीचं वातावरण कालच्यापासूनच सुरू झालंय.
हम्म.
आजची पहिली सभा आमदारची झाली, परंतु आम्हाला सभेची सुद्धा काय गरज नाही, एवढा आमच्या हृदयामध्ये आमदार ठेवलेला आहे.
बर.
सभा सुद्धा त्यांनी घ्यायची काही गरज नाही, आम्ही त्यांना काय मागायची बी गरज नाही.
म्हणजे त्यांनी सभा नाही घेतली.
कसं असतं इलेक्शनला यायचं, त्यांनी बोलायचं, अमकं देतो तमकं देतो करायचं, आम्ही त्यांना मागायचं आणि ह्या आशेवर बसायचं. ही दिवस मागं ते निघून गेल्यात, पण ज्या आशा पुरल्या तिथं समाधान झाले आता, आणि नाव बी समाधान आहे.
हम्म. बर. हम्म. काय म्हणले?
त्याच्यामुळे मागायची अपेक्षा नाही. ती मग शेवटी विषय झालाच घेऊ, तुम्ही मागून आम्ही देऊन असं नाही.
हम्म.
त्यांच्या म्हणजे घरणिकेबद्दल किंवा या गटाबद्दल काय अपेक्षा होती आणि काय द्यायचं आहे हे सगळं त्यांनी देऊन आम्हाला पूर्ण केलेलं आहे.
आताच्या सभेला तुम्ही होताय, मग भाषणात त्यांनी असं म्हणले की तुम्ही मागणी करायची नाही, डायरेक्ट हे द्या म्हणायचं आणि मी देऊन टाकायचं, अशी कामं झालीत का तुमच्या गावात?
बरोबर आहे. मी मंदिराचा अध्यक्ष आहे इथला, आमची ट्रस्टी आहे.
बर. हम्म,
ट्रस्टीसाठी 2 कोटीचं प्रपोजल मी दिलं होतं पहिलं, 5 वर्ष झालं, ते झालं नाही.
हम्म, हम्म.
दादाला म्हणलं मी 2 कोटीचे दिले. अहो 2 कोटी नका तुम्हाला 5 कोटी म्हणले. आणि ब वर्गात माझी संस्था आहे.
दिली त्याने.
हा दिली. माझ्या वडिलांनी 20 एकर जमीन त्या देवस्थानावर दिलेली आहे.
हे काय समोर बोर्ड आहे, समोरच बोर्ड लावलाय.
हम्म,
माझ्यापाशी लगेच ब वर्गात तुम्हाला दाखवू द्या काय,
नाही समोर बोर्ड नाही.
हम्म. म्हणजे
पण ती आम्हाला निधी तेवढा मिळाला पाहिजे लवकर म्हणून आम्ही मग म्हणलोय. कोणतरी एक म्हणलं आमच्यातलं,
हम्म,
चालू होईल मंगल कार्यालय मोठं जायचं आहे, एक स्थळ बांधायचं आहे, पाण्याची योजना करायची आहे अजून.
हम्म.
20 एकर जमीन आहे देवस्थानची, लय मोठी काम आहे ते. आणि किरकोळ गोष्टीला कुठं मला अमकं नाही तमकं नाही म्हणून चालत नाही ते घेऊन. घरचा विषय नसावा, समाजासाठी असावं सगळं. हा मग माझं घरकुल नाही, मला जागा दिली नाही.
म्हणजे विकास व्हायला लागलाय, झालाय.
100% समाधानासारखा विषय आहे.
हम्म,
रस्त्याचं याचं एक कामाला मग होयाचं आम्हाला मुश्किल 30 वर्षात होतं, कारण 3 पंचवार्षिक योजना गेल्या, त्यामध्ये आम्हाला ते कुठं आपलं सरकार आहे, कुठं ज्या आपल्याला काय बाकीचे विषय नाही, आपलं वर्ण जे सरकार आहे तिथं आपलं सगळं चालतं.
हम्म, हम्म,
तिथं उगा खाल्लेला हाका मारून काय उपयोग आहे तिथं, देणं ना घेणं, नुसतं निवडून येऊन तर काय करायचं आहे मग.
हम्म, हम्म,
हे अनुभवले आम्ही 30 वर्ष.
हम्म.
हो नाही मग बालक्या काळात 15 वर्ष असा आमदार होता, ह्या 15 वर्ष आमचा ढोबळे सर आमदार होते.
आता ह्या झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका ह्या 8-10 दिवसात संपतील.
होय
परत 2029ला परत एकदा आमदारकीच्या निवडणुका लागतील.
ज्ञानारी
मग 2029ला पुढचा आमदार म्हणून तुम्हाला कोणाला बघायला आवडेल?
आम्ही दादालाच देणार.
परत पण तुम्हाला दादालाच.
हा हा. अहो गणपतराव देशमुखांना 11 योजना लाभवल्या, हिथं अजून कुठं 2 तर जाईल नाही.
55 वर्ष घालून यांना 55 वर्ष घालवायला काय नाही.
कामाचं स्वरूप गणपतराव देशमुखला का 11 वेळा ते निवडून आले.
हम्म,
असा स्वच्छ कारभार होता. असा स्वच्छ कारभार ठेवला तर काय अडचण नाही.
हम्म,
ही पुढचीच नव्हे, त्याच्या पुढची सुद्धा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि शेवटी समाजाच्या हिताचा माणूस आहे, कुठल्या बाकीच्या ह्याला.
बरोबर.